बालमित्रांनो सुप्रभात. आपण आता पाचवी स्कॉलरशिपच्या अगदी शेवटच्या प्रकरणाकडे का वळालोत माहिती आहे? कारण जो भाग एकदम सोपा आहे तो शेवटी सोडवायच्या आधी आपण अगोदरच सोडून बघूया. बघा सगळेजण पहा, पस्तीसावं प्रकरण चित्ररूप माहिती म्हणजे चित्रालेख. यासाठी दोन हजार पंचवीसचं तुमचं स्कॉलरशिपचं पुस्तक उघडा आणि त्या पुस्तकामध्ये तुमचे दोन्ही डोळे पुस्तकात लक्ष असू द्या. बालमित्रांनो बघा पुस्तकामध्ये काय दिलंय, फार सोपं आहे बरं का रे. नक्कीच हे प्रकरण सोडवल्यावर तुम्हाला स्कॉलरशिपबद्दल अजून आवड निर्माण होईल. पहा स्वाध्याय पस्तीस पॉईंट एक, प्रश्न एक ते चारसाठी सूचना. पुढील चित्रालेखात विविध खेळ व तो खेळ खेळणारे विद्यार्थी यांची माहिती दिली आहे. त्या आधारे विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला लिहायची आहेत. हे समजलं सगळ्यांना? पहा खेळ कोणते आहेत? लेझीम, खो खो, कबड्डी आणि लंगडी. आता त्या लेझीमच्या पुढं बघ रे, पुढं बघ रे पुस्तकात, एक दोन तीन चार पाच जण हसायलेले चित्र दिसले का? आणि सगळे चित्र तसेच आहेत. मग आता प्रमाण एकदम खाली दिसलं का रे? इथं इथं हो काय हो काय हो काय हो काय, हे प्रमाण असते. हे हे इथं दिसलं, हे प्रमाण आहे. प्रमाण एक चित्र बरोबर पाच विद्यार्थी. एका चित्रात किती विद्यार्थी? पाच. मग आता इथं लेझीम खेळणारं एक चित्र आहे, म्हणजे हे पाच एक पाच, पाच दोन दहा, पाच त्रिक पंधरा, पाच चोवीस, पाच पाच पंचवीस. म्हणजे लेझीम खेळणारे किती मुलं झाले रे? पंचवीस. हे कळालं सगळ्यांना? मग आता हे सगळं जर समजलं तर प्रश्न बघायचे. बघा, कोणता खेळ खेळणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या सर्वात कमी आहे? मग कोणता आहे याचं उत्तर? पर्याय नंबर एक. फारच सोपं आहे, लेझीम. चित्र कमी, संख्या कमी. प्रश्न दुसरा, कबड्डी खेळणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या. आता कबड्डी खेळणारे विद्यार्थी किती होते रे? चित्र बघा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा. कबड्डी खेळणारे किती जण आहेत? पन्नास. बरोबर, एक चित्र म्हणजे पण पाच, म्हणजे दहा चित्र म्हणजे पन्नास. कबड्डी खेळणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या ही लंगडी खेळणाऱ्या विद्यार्थ्यांच्या संख्येपेक्षा कितीनं जास्त आहे? मग लंगडी खेळणारे किती आहेत? एक दोन तीन चार पाच सहा, सहा पंचे तीस. मग पन्नासमधून तीस गेले, उरले किती? वीस. म्हणून याचं उत्तर पर्याय नंबर दोन. किती सोपा आहे. पुढचा प्रश्न, किती विद्यार्थी खो खो खेळतात? आता खो खोला किती चित्र आहेत? तीन आणि तीन सहा, तीन त्रिक नऊ, नवा पाची पंचेचाळीस. म्हणून उत्तर पर्याय नंबर तीन. किती सोपं आहे. चौथा प्रश्न, चित्रालेखात एकूण किती विद्यार्थ्यांची माहिती दिली आहे? मग मग एकूण एकूण चित्र किती आहेत? सगळे मिळून तीस आहेत. मग तीसला पाच न गुणलं तर किती आलं? म्हणून चौथ्याचं उत्तर पर्याय नंबर किती? पर्याय नंबर किती चौथ्याचं? एक. चला समजलं? हे पहा बरं आता प्रश्न दुसरा. प्रश्न एक व दोन साठी सूचना, पुढील चित्ररूप माहितीच्या आधारे प्रश्नांची उत्तरं लिहा म्हणले. एका खेड्यातील काही घरांमध्ये खाली दिलेल्या रंगाची रेशन कार्ड आहेत म्हणा. आ बाबा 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 बाबा, आता रेशन कार्ड आहेत खाली दिलेले, पांढरा, पिवळा आणि केशरी. आणि सगळ्यात महत्त्वाचं हे असतं, हे बघा इकडे बघा, हे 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 सगळ्यात महत्त्वाचं असतं विमान. काय महत्त्वाचं असतंय? आकाशात विमान आणि या चित्रालेखामध्ये प्रमाण हे महत्त्वाचं आहे. <laughs> मग आता प्रमाण, एक चित्र म्हणजे किती घरं? शंभर. एक चित्र म्हणजे किती घरं रे? हा, तर आता पांढऱ्या रंगाचे दोनच चित्र म्हणजे दोनशे झाले, पिवळ्या रंगाचे दोन चित्र म्हणजे दोनशे झाले, केशरी रंगाचे चार चित्र म्हणजे चारशे झाले. प्रश्न बघा, केशरी रेशन कार्ड असलेल्या घरांची एकूण संख्या किती? मग पर्याय नंबर पर्याय नंबर दोन चारशे. पांढरे रेशन कार्ड असलेल्या घरांची संख्या ही, आता पांढरे रेशन कार्ड असलेल्या घरांची संख्या किती? दोनशे आहे ना, दोनशे. आणि पुन्हा काय म्हणलंय, ही पिवळे व केशरी रेशन कार्ड असलेल्या घरांच्या संख्येच्या किती पट आहे? मग पिवळे आणि केशरी हे सगळे मिळून किती झाले रे? सहाशे. मग आता हे दोनशे आणि बाकीचे किती आहेत? सहाशे. म्हणजे आता ह्या सहाशेच्या किती पट आहेत दोनशे? पा किती पट आहेत? पर्याय नंबर तिप्पट तर येणार नाही, बरोबर आहे का नाही? म्हणून पांढरे रेशन कार्ड असलेल्या घरांची संख्या म्हणले, ही पिवळे आणि केशरी रेशन कार्ड असलेल्या घरांच्या संख्येच्या किती पट आहे? दुप्पट आहे का? मग सहाशेच्या दुप्पट बाराशे पाहिजे. ही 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 संख्या प्रश्न समजून घ्या, अर्धी नाही आहे, सहाशेच्या अर्ध तीनशे व्हायले. हा किती आहे ही? वन अपॉन थ्री म्हणजे एकशे तीन पट. म्हणून उत्तर पर्याय नंबर किती रे? पर्याय नंबर दोन. आता या सहाशेला एकशे तीन गुणलं तर तीन एक तीन, तीन दोन्ही सहा, शून्याला शून्य आलं दोनशे. म्हणून याचं उत्तर पर्याय नंबर किती रे? दोन. कळालं सगळ्यांना? म्हणजे बघा प्रश्न सोपे असतात बरं, पण नाही तुम्ही नीट वाचलात तर काहीच कळत नाही. चला सोडवा पुढचाही प्रश्न.
अगोदर सोडवा आणि नंतर पहा. प्रश्न तिसरा, चित्ररूप माहितीच्या आधारे त्याखालील प्रश्नाची उत्तरे लिहा. वाद्य दिलेत, तबला, हार्मोनियम, बासरी आणि गिटार. आणि काय म्हणले, शिकणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या. ए हे आकाशात काय महत्वाचं? विमान. आणि चित्रालेखात काय महत्वाचं? प्रमाण. मग एक चित्र म्हणजे किती विद्यार्थी? दहा. मग आता मला सांगा, एकूण किती विद्यार्थी वाद्य शिकत आहेत? मग राईट, म्हणजे सगळे मिळून सोळा चित्र आहेत का? राईट. सहा तीन नऊ, दहा आणि पाच पंधरा आणि सोळा, बरोबर आहे. म्हणून याचं उत्तर पर्याय नंबर दोन. दुसरा प्रश्न, कोणते वाद्य वाजवणारे विद्यार्थी कमी आहेत? बासरीचे दोनच चित्र म्हणजे फक्त वीसच मुलं. म्हणून याचं उत्तर दुसऱ्याचं उत्तर पर्याय नंबर एक. किती छान आहे रे हे प्रकरण. हा बाबा बाबा बाबा, फारच सोपा. चला पुढचा प्रश्न. अरे हे तर प्रश्नच संपला. आता सोडवा बरं चौथा प्रश्न. चला चौथा प्रश्न सोडवला ना सगळ्यांनी. काय दिलंय? चित्ररूप माहितीच्या आधारे प्रश्नांची उत्तरं लिहा. आणि परीक्षेत आलाय ट्वेंटी ट्वेंटी. रोप वाटिकेत असलेली रोप, गुलाब आहे, जास्वंद आहे, चाफा आहे आणि मोगरा. आणि रोपांची संख्या विचारली दिली तिथं. आणि आकाशात महत्वाचं विमान आणि गणितात महत्वाचं प्रमाण. एक चित्र बरोबर दहा रोपे. मग आता मला सांगा, एक चित्र म्हणजे दहा रोपं. जास्वंद, चाफा, मोगरा यांची एकूण किती रोपं आहेत? मग जास्वंद, चाफा आणि मोगरा ह्याचे चित्र आहे चार पाच सहा सात आठ. आठ गुणिले दहा म्हणजे ऐंशी. म्हणजे पहिल्याच उत्तर पर्याय नंबर दोन. फारच सोपं आहे. दुसरा प्रश्न, गुलाब व मोगऱ्याच्या रोपांची संख्या. गुलाब आणि मोगरा यांच्या रोपांची संख्या, मग किती गुलाब आणि मोगऱ्यांची संख्या? तीन आणि दोन पाच, म्हणजे पन्नास झाली. पुढं काय म्हणलंय? जास्वंदाच्या रोपांच्या संख्येपेक्षा कितीने जास्त आहे? जास्वंदाचे चाळीस आहेत, बरोबर आहे. मग कितीनं जास्त आहे? दहानं. म्हणून उत्तर पर्याय नंबर दोन. झालं हे सुद्धा प्रश्न. आता कितवा प्रश्न सुरू? पाचवा. सोडवा बरं पाचवा प्रश्न. काय म्हणलंय? वडगावमध्ये असणाऱ्या विविध वाहनांची माहिती पुढे दिली आहे. या माहितीचा चित्रलेख काढण्यासाठी कोणते सर्वात योग्य प्रमाण निवडाल? वाहनांचा प्रकार आणि वाहनांची संख्या. एक चित्र बरोबर चोवीस वाहनं, एक चित्र बरोबर पाच वाहनं, एक चित्र बरोबर एक वाहन आणि एक चित्र बरोबर बारा वाहने. मग कोणतं देईल प्रमाण?
राईट, कारण जे प्रमाण दिलेलं आहे त्या प्रमाणानुसार त्या पाड्यात संख्या पाहिजेत. बघा, बारा ट्रक आहेत, बारा दोन्ही चोवीस ट्रॅक्टर, बारा दोन्ही चोवीस कार जीप, बारा पंचे साठ स्कूटर, बारा सक्क बहात्तर, बारी सत्ती चौऱ्याऐंशी. बरोबर आहे का नाही? म्हणून एक चित्र बरोबर बारा वाहनं. एक किती महत्वाचा प्रश्न आहे बरं का फार हा. कळालं सगळ्यांना? चला, सहावा प्रश्न. पुढील तक्त्यात शाळेच्या ग्रंथालयातील विविध विषयांच्या पुस्तकांची संख्या व योग्य प्रमाण घेऊन काढावयाची चित्रांची संख्या दिली आहे. या तक्त्यातील रिकाम्या चौकटीत पुढीलपैकी कोणती संख्या असेल? फार महत्त्वाचं हे सुद्धा बरं का, प्रमाणच. विज्ञान विषय दिलेत, विज्ञान, क्रीडा, कथा, चरित्र, पुस्तकांची संख्या आणि चित्रांची संख्या दिली. पुस्तकांची संख्या अठ्ठावीस, चित्राची संख्या चार. पुस्तक क्रीडामध्ये पुस्तकांची संख्या चौदा, चित्रांची संख्या दोन, कथा पस्तीस आणि चित्रांची संख्या पाच. चरित्र डॅश डॅश आणि एकच दिले, मग कोणतं येईल रे ह्याचं? पर्याय नंबर राईट, कारण एकच भाग करायचा आहे, चित्रांची संख्या एकच आहे, म्हणून तिथं येईल पर्याय नंबर चार, सात. बरोबर आहे का रे? राईट. हे पहा बरं सातवा प्रश्न. एका व्यापाऱ्याने आठवड्यातील, काय म्हणलास बेटा? हा, सहाव्याचं पर्याय नंबर किती? चार. चारच का निवडला आपण? कारण तिथं चित्रांची संख्या एकच आहे, मग एक मध्ये आपण पुस्तकांची संख्या काही घेऊ शकतो. आणि जे सात आहे त्या सातनं पुस्तकाच्या सगळ्या संख्येला भाग जातो. सात एक सात, सात दोन चौदा, सात पाच पस्तीस, सात त्रिक एकवीस, सात चौक अठ्ठावीस, म्हणून सात घेतलं. कळालं? चला, समजला सहावा प्रश्न. आता सातव्याकडे वळा. एका व्यापाऱ्याने आठवड्यातील पहिल्या चार दिवसात विकलेल्या आंब्यांच्या टोपल्यांची संख्या चित्रलेखा दाखवली. आता इकडे बघा, आकाशात विमान आणि याच्यात प्रमाण, एक चित्र बरोबर एक टोपली. अरे एकच चित्र आणि एकच टोपली, <laughs> फार सोपं आहे. सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार. तर प्रश्न विचारला आहे, जर त्याच्याकडे आणखीन एकतीस टोप्या टोपल्या शिल्लक असतील तर त्याच्याकडे सुरुवातीला किती टोपल्या होत्या आणि त्याने किती टक्के टोपल्या विकल्या? अरे बापरे, <laughs> आता महत्वाचा प्रश्न आहे रे हे, आता महत्वाचा प्रश्न आहे. प्रश्न समजून घ्या बरं नीट. बघा बरं प्रश्न काय आहे, वाचा अजून एकदा. <laughs> सोपा प्रश्न आहे. जर त्याच्याकडे आणखीन एकतीस टोपल्या शिल्लक असतील, म्हणजे आता सध्या किती आहेत? एकोणीस, आणि एकतीस झाल्या तर किती झाले? पन्नास. म्हणून पर्यायात कुठं पन्नास दिले का? पर्याय नंबर एक मध्ये दिले पन्नास, म्हणून याचं उत्तर पर्याय नंबर एक. तरी दुसरा प्रश्न बघा, तर त्याने किती टक्के टोपल्या विकल्या? मग आता किती टक्के टोपल्या विकल्या काढण्यासाठी सध्या ह्या किती आहेत? एकोणीस आहेत, बरोबर आहे. मग आता एकतीस शिल्लक राहिल्यात, मग पन्नासपैकी एकोणीस विकल्या, तर हे पन्नास आणि ह्या शंभरची काटाकाटी केली, पन्नास एक पन्नास, पन्नास दोन्ही शंभर आणि एकोणीस दोन्ही अडोतीस आलं. पर्याय नंबर एकच उत्तर आला. समजलं? चला पुढचा प्रश्न आठवा. पुढील चित्ररूप माहितीच्या आधारे त्याखालील प्रश्नाची उत्तरं लिहा. आवडणारे विषय गणित, मराठी, इंग्रजी आणि विज्ञान, आणि स्टार दिले बरं का. आणि आकाशात काय उडतंय रे? विमान. आणि ह्या गणितात काय? प्रमाण. <laughs> एक स्टार म्हणजे पस्तीस विद्यार्थी, लक्षात ठेवा. मग तक्त्यातील विद्यार्थ्यांची एकूण संख्या किती? मग किती स्टार आहेत सगळे? पाच आणि पाच दहा, आणि दहा आणि चार चौदा, चौदा स्टार. मग चौदा गुणिले पस्तीस करायचं आहे रे. मग किती येईल? करा गुणाकार. किती? हा चौदा आहेत ना, आणि पस्तीस यांचा गुणाकार. मग किती आला गुणाकार? म्हणून याचं उत्तर पर्याय नंबर किती आला रे मग? एकदम बरोबर आहे, चारशे नव्वद, पर्याय नंबर चार. आठव्याचं उत्तर किती रे? आठव्यामधलं पहिल्याचं उत्तर पर्याय नंबर चार, पस्तीस गुणिले चौदा. ओके, चला पुढचं. गणित आवडणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या ही इंग्रजी आवडणाऱ्या विद्यार्थ्यांच्या संख्येपेक्षा किती जास्त आहे? मग गणित किती जणाला आवडतंय रे? फक्त पाच. मग पस्तीस गुणिले पाच करा. पस्तीस गुणिले पाच केलं, पाचा पाचा पंचवीसला पाच, हातचे आले दोन, पाच त्रिक पंधरा, सोळा सतरा, एकशे पंच्याहत्तर जणाला गणित आवडतंय. आणि इंग्रजी आवडणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या किती आहे? सत्तरच. मग आता एकशे पंच्याहत्तरमधून सत्तर जर वजा केलं तर उरले किती? एकशे पाच. म्हणून उत्तर पर्याय नंबर दोन. शेवटचा प्रश्न नववा. चित्ररूप माहितीच्या आधारे त्याखालील प्रश्नांची उत्तरं लिहा. फुटबॉल, क्रिकेट, बास्केटबॉल, कबड्डी आणि खो खो. आणि एक चित्र म्हणजे पंचवीस विद्यार्थी. कबड्डी खेळणारे विद्यार्थी बास्केटबॉल खेळणाऱ्या विद्यार्थ्यांच्या किती पट आहेत? मग कबड्डी खेळणारे किती विद्यार्थी आहेत रे? कबड्डी खेळणारे तीन आणि तीन सहा चित्र. मग सहा गुणिले पंचवीस. मग सहा गुणिले पंचवीस किती झाले? सहा पंचे तीस, सहा दोन्ही बारा, तेरा, चौदा, पंधरा, पंचवीस सख दीडशे मुलं आहेत. हां, दीडशे मुलं काय आहेत हे? कबड्डी खेळणारे विद्यार्थी. बास्केटबॉल खेळणाऱ्या विद्यार्थ्यांचे किती पट आहेत? बास्केटबॉलचे दोनच, म्हणजे बास्केटबॉलचे झाले पन्नास. पन्नास एक पन्नास, पन्नास दोन्ही शंभर आणि पन्नास त्रिक दीडशे, तिप्पट आहेत. म्हणून नवव्यामधलं पहिल्या प्रश्नाचं उत्तर पर्याय नंबर दोन. कळालं? तिप्पट आहेत. शेवटचा प्रश्न, क्रिकेट व बास्केटबॉल खेळणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या. काय म्हणले? क्रिकेट आणि बास्केटबॉल ह्या खेळणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या मग काढावं लागेल. तीन आणि दोन पाच, सहा, सात जण आहेत. मग सात गुणिले पंचवीस किती होईल? पंचवीस सत्तर पावणे दोनशे. होईल. मग आता ही फुटबॉल व कबड्डी खेळणाऱ्या विद्यार्थ्यांच्यापेक्षा कितीनं कमी आहे? मग फुटबॉल आणि कबड्डी, फुटबॉल आणि कबड्डी म्हणजे किती झाले रे? तीन तीन सहा आणि चार दहा, म्हणजे अडीचशे झाले. मग अडीचशेमधून जर एकशे पंच्याहत्तर वजा केले तर किती उरतील रे? पंच्याऐंशी, सॉरी पंच्याहत्तर. थांबा थांबा थांबा, इथंच पंच्याहत्तर उरले, हातचा तिकडे गेला. म्हणून ह्याचं उत्तर पर्याय नंबर एक. अशा प्रकारे फार सोपा असा भाग होता आणि नक्कीच तुम्हाला यामध्ये परीक्षेत पैकीच्या पैकी मार्क पडतील अशी आशा आहे. धन्यवाद.